नमस्कार. आजचा आपला व्हिडिओ हा सगळ्याच पालकांसाठी खूप महत्त्वाचा आणि इन्स्पायरिंग आहे. आज आपण बोलणार आहोत किंबहुना ऐकणार आहोत शोभाताई भागवत यांना. शोभा भागवत हे नाव लहान मुलांच्या सेगमेंटमध्ये खूप महत्त्वाचं आहे. लहान मुलांना घर आणि शाळा सोडून एक हक्काची जागा असावी जिथे ते खेळू शकतील, हवं ते करू शकतील, म्हणून शोभाताईंनी गरवारे बालभवन सुरू केलं. पालकांसाठी, मुलांसाठी अनेक लेख लिहिले, पुस्तकं लिहिली, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कामातून किंवा लेखनातून त्यांनी जे काही सांगितलं ते लीड बाय एक्झाम्पल म्हणून सेट केलं. आजच्या व्हिडिओत ते आपल्याला जे काही सांगणार आहे, मला असं वाटतं ते आपल्या सर्वांसाठीच बाळकडू असणार आहे. चला तर मग ऐकूयात शोभाताई भागवत यांना. शोभाताई, अकलेचे दिवे या प्लॅटफॉर्मवर स्वागत तुमचं. बऱ्याचदा तुम्ही वेगवेगळ्या लिखाणांमधून किंवा तुमच्या व्याख्यानांमधून पण तुम्ही म्हटलात की बालकेंद्री व्यवस्था जी आहे ती महत्वाची आहे. मुलांना सेंटरला ठेवून सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. तर आमच्या पालकांना ते सांगाल का तुम्ही की बालकेंद्री व्यवस्था म्हणजे नक्की काय?
बालकेंद्री समाज म्हणजे ज्या समाजाला मुलांच्या हक्कांची जाणीव आहे आणि त्याप्रमाणे कृती घडते.
बरोबर.
म्हणजे मुलांचे हक्क जिवंत राहण्याच्या हक्कापासून सुरू होतात. स्वतःची कुटुंब व्यवस्था त्यांना असणं हा त्यांचा हक्क आहे.
बरोबर.
भरपूर जेवण मिळणं हा हक्क आहे. शिक्षण मिळणं हा हक्क आहे. करमणूक असणं किंवा खेळायला मिळणं हा हक्क आहे. आणि आज आपण समाजात बघितलं त्यातले किती हक्क डावलले जातात किती मुलांचे, आणि त्याची कल्पनाही नसते.
खरंय.
मुलांच्यासाठी करमणुकीसाठी थिएटर्स नाहीत, त्यांची त्यांची नाट्यगृह नाहीत आणि खेळायला सुद्धा किती कमी जागा आहे विशेषतः शहरात.
बरोबर. हो.
त्यामुळे ह्या सगळ्या हक्कांची जाणीव ठेवून जो समाज वागतो तिथे बालकेंद्री व्यवस्था आहे असं आपल्याला म्हणता येईल.
बरोबर. पण मग पालक म्हणून, कारण आपण कदाचित पूर्ण जो समाज आहे तो आपण फार बदलू नाही शकलो, तरी पालक म्हणून आम्ही काय करू शकतो मुलांसाठी? आमच्या आमच्या पातळीवर आम्ही काय काय गोष्टी करू शकतो?
खूप गोष्टी करू शकतो आपण, कारण मुलांना असंख्य गोष्टींचा त्रस असतो. तर त्या गोष्टी घरामध्ये निर्माण करणं, त्यांना सोयी करून देणं, त्याला काही खूप पैसे लागतात असं नाही, पण जे स्वातंत्र्य मुलांना हवं असतं ते मिळू देणं घरामध्ये हे आहे.
बरोबर. बरोबर.
मुलांना गोष्टी ऐकायला अतिशय आवडतं, ते गोष्टी सांगता आल्या पाहिजेत आपल्याला लहानपणापासून, आणि अतिशय उत्सुक असतात मुलं गोष्टी ऐकायला.
आणि गोष्टींच्यामध्ये होतं काय की तुम्ही ज्या नेहमीच्या वातावरणात असतात, आईवडील ओरडत असतात, मुलं नाही म्हणत असतात, कांगावा करत असतात, त्याच्यातनं उठून एकदम सुंदर वातावरणात जाता की मुलंही तिथे कॉन्सन्ट्रेशनने ऐकत असतात, आईवडीलही अतिशय मनापासून गोष्ट सांगू शकतात आणि त्या गोष्टींच्यातनं असंख्य गोष्टी मुलं शिकतात.
बरोबर. बरोबर.
भाषा तर त्यांची चांगली होतेच, ऐकायला शिकतात मनापासून आणि त्याच्यातनं कल्पनाशक्तीसुद्धा बहरते त्यांची.
बरोबर.
कारण आई का रडते हे मुलाला कळू शकत नाही, पण ससा का रडला कासव पुढे गेल्यावर हे कळतं.
खरंय.
तर जीवनाचा छोटा भाग आपण छोटा घास त्या गोष्टींच्या मधनं मुलांना भरवत असतो आणि त्याच्यातनं फार चांगले परिणाम होतात मुलांच्यावर.
अगदी. नक्की.
तसंच खरं गाणी म्हणण्याचं आहे. जे मूल लहानपणी सुरात गाणी म्हणायला शिकतं ना, त्याला पुढे वाद्य वाजवता येतात, कारण ती सुरांची जाणीव असते त्याला.
बरोबर.
आणि आज तुम्ही जी भर घालाल त्याच्या पायामध्ये, ती कदाचित 15 वर्षानंतर उगवणार असते, आपल्याला ते माहीत नसतं.
खरंय.
पण त्यांना या सगळ्या जगाची जाणीव करून देणं, अनेक ठिकाणी त्यांना नेणं किंवा अनेक माणसं भेटवणं चांगली, अनेक ठिकाणं दाखवणं, अनेक पुस्तकं वाचून दाखवणं,
बरोबर. बरोबर. हो. बरोबर. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही नक्कीच करू शकतो पालक म्हणून.
अगदी. आणि ह्या प्रत्येकाला शक्य आहे.
खरंच आहे.
आणि वेळ देणं, असं म्हणतात ना की तुम्हाला एखाद्या माणसासाठी काही चांगलं करायचं असेल तर त्याला वेळ द्या.
हो. अगदी.
वस्तू महत्त्वाच्या नाही आहेत आणि तेच आज पालकांच्याकडे नाही आहे.
हो. नाही, कदाचित आम्ही वस्तू सगळ्या देतोय ज्या हव्या आहेत त्या, पण वेळ देत नाहीये.
हो, वेळ देत नाही.
इथे थोडंसं चुकतंय असं.
आणि तिथेच मुलांचे हट्ट असतात की तू माझ्याशी खेळ, मला फिरायला ने, आपण चित्र काढूया.
खरंय. हो. हो.
आणि आईसारखी म्हणते मला वेळ नाही, मला वेळ नाही.
खरंय. म्हणजे तो वेळ देणं हे खूप महत्वाचं आहे.
अगदी महत्वाचं.
किंवा फिरायला घेऊन जाणं हा जो मुद्दा आहे, बरेचदा मला असं वाटतं बरेचसे पालक आपले असं करत असणार आहेत की बागेत तरी घेऊन जातात, नाहीतर मग मॉल्समध्ये. ते सोडून दुसरी ठिकाणच.
मॉल्समध्ये फिरायला नेणं खरोखर मुलांना चंगळवादी बनवणं आहे, कारण एवढ्या गोष्टी तुम्ही त्यांना दाखवता ज्या त्यांच्या काही उपयोगाच्या नाहीत.
खरंय. खरंय.
मग त्यांचे हट्ट सुरू होतात, हे पाहिजे ते पाहिजे.
हो, हो.
त्याच्याऐवजी घरामधल्या अनेक गोष्टींच्यापासून तुम्हाला गोष्टी करता येतात.
नक्की, नक्की. पण मग शनिवार रविवारी कुठे आम्ही घेऊन जाऊ शकतो? म्हणजे बागा आहेत, बागांमध्ये घेऊन जाऊ शकतो, पण बागेशिवाय अजून कुठे कुठे घेऊन जाऊ शकतो?
खूप आता पुण्यात म्हणाल ना तर टेकड्या आहेत सुंदर, मंदिरं आहेत जुनी, किंवा शिंदे छत्रीसारखी ठिकाणं आहेत जुनी, किंवा बागा तर आहेतच.
बरोबर. हो. हो.
अनेक ठिकाणं अशी आहेत की मुलांना तिथे न्यायला अतिशय आवश्यक आहे.
खरंय.
म्हणजे ते जंगली महाराजच्या शेजारचं काय पाताळेश्वर, किती सुंदर आहे ते ठिकाण.
पाताळेश्वर. हां. हो, हो.
किंवा नद्यांचा संगम आहे तो दाखवणं, तिथे कोणी नेत नाही मुलांना दाखवायला.
हो. खरंय. अगदी.
आणि ही 100 ठिकाणं मुलांनी लहानपणी बघितलेली असणं हे फार महत्त्वाचं आहे.
हं. हं.
आम्ही एक चालत चालत पुणे म्हणून शिबिर घेतो, त्याच्यात 10 दिवस मुलांना रोज सकाळी 2 तास निरनिराळ्या ठिकाणी नेतो.
हं.
आणि त्याच्यामध्ये पुण्यामध्ये काय काय झाडं आहेत, कुठले कुठले पक्षी दिसतात, कुठली ठिकाणं आहेत, त्याचे इतिहास काय आहेत, आणि हे सगळं मुलं बघतात.
हं. हं. वाह!
आणि 10 दिवसानंतर त्यांना विचारलं की दुसरंच गाव आहे कुठलं तरी, तर तिथे तुम्हाला ओळख करून घ्यायची गावाची, तर काय करा, मुलं 10 मिनिटात 50 प्रश्न काढतात.
हं. हं. वाह!
ह्या गावातली पहिली शाळा केव्हा सुरू झाली, या गावातली किती मुलं शाळेत जातात, किती जात नाहीत, या गावातली श्रीमंत वस्ती कुठे आहे, गरीब वस्ती कुठे आहे.
बरोबर.
तर ते 10 दिवसात एवढी त्यांना दृष्टी मिळते.
खरं आहे.
किती इंटरेस्टिंग गोष्टीतनं आपण किती कठीण गोष्टी शिकवू शकतो मुलांना, हे लक्षात येतं.
अगदी. म्हणजे त्यांना ते अनुभव देणं हे खूप महत्वाचं आहे खरं.
हां, अगदी.
शोभाताई, अजून एक प्रश्न मला विचारायचा आहे. आजकाल मुलं शाळेत जातात, शाळा आणि घर सोडून त्यांचं दुसरं हक्काचं ठिकाण म्हणजे बालभवन, जे इतके वर्ष तुम्ही स्वतः सुरू केलं आणि आता ते हळूहळू एवढं पसरलंय, तर त्याचं काय महत्व आहे मुलाच्या आयुष्यामध्ये?
म्हणजे बालभवन सुरू करतानाच आम्ही असा विचार केला की मुलांच्या आवडीची अशी एक जागा पाहिजे की जिथे त्यांना त्यांचं स्वातंत्र्य मिळेल आणि तिथे कोणी त्यांना ओरडणार नाही, रागावणार नाही आणि त्यांना जे मोकळीकीने करायला मिळेल त्याच्यातनं त्यांची डेव्हलपमेंट होईल, असंख्य त्यांना अनुभव तिथे मिळतील.
हं. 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 बरोबर. खरं.
घरी कसं असतं, घराची एक व्यवस्था असते, आईवडिलांची घाई असते, त्याच्यात मुलांची काही गरजा असतात त्यांच्या, आणि ती सगळी वेगळी शिस्त असते एक प्रकारची.
हं. हं. हं.
शाळेमध्ये वेगळी शिस्त असते, कारण तो पाठ्यक्रम पुरा करणं ही गरज असते, त्याच्यात मुलाचं स्वातंत्र्य महत्त्वाचं नसतं.
हं. हं. हं.
पण इथे मूल येतं तेव्हा त्याला गप्पा मारायच्या असतात, मग पहिली 10 मिनटं गप्पा मारण्यासाठी असतात.
हं.
मग मूल सांगतं घरी काय काय झालं, अमुक तमुक.
हं.
मग नंतर अमुक खेळलंच पाहिजे अशी काही जबरदस्ती नसते.
हं.
ताई तिच्या गटाचे कार्यक्रम घेते, पण काही हिंडोरी मुलं असतात त्यांना बालभवन समजून घ्यायचं असतं, ती हिंडत असतात जोडी जोडीने, त्यांना कोणी धरून पकडून ग्रुपमध्ये आणत नाही.
हं. हं. बरोबर. हं.
पण त्यांना जेव्हा दिसतं ग्रुपमध्ये त्यांच्या आवडीची ॲक्टिव्हिटी चालली तेव्हा ती आपोआप येतात.
हं. ते आहे. बरोबर.
आम्ही सगळे सण उत्सव मुलांच्यासाठी आम्ही साजरे करतो, त्याला धर्माचं काही बंधन नाही, पण मुलांना करायला काहीतरी त्याच्यातून मिळालं पाहिजे हे असतं.
हं. खरं.
सहली असतातच शनिवार रविवारी.
बरोबर. हं, हं.
आणि रोजच्या कार्यक्रमात चित्रकला, हस्तकला, गोष्टी, गाणी, नृत्य, अभिनय, खेळ, व्यायाम हे सगळं असतं.
ज्या गोष्टी असतात. बरोबर. हं.
आणि एकमेकांच्याशी मुलांची तिथे मैत्री होते. वर्गामध्ये कशी शेजारी शेजारी मुलं बसलेली असतात, सगळी मुलं एकमेकांना दिसत नाही.
हं. खरं.
आम्ही व्यायाम घेतो ते तो सुद्धा गोलात घेतो की एकमेकांना दिसता तुम्ही, एकमेक काय करतात ते दिसतं, एकमेकांच्यापासून शिकता, गप्पा मारता, हे सगळं जिथे होतं ते खरं बालभवन.
हं. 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 बरोबर. हं. खरं. म्हणजे मोकळेपणाने त्या मुलाला जे वाटतंय ते तो करू शकणार आहे, अशी ती जागा आहे हक्काची.
हो. आणि जी लहानपणी असंख्य अनुभव घेण्याची गरज आहे ना, ती तिथे पुरी होते, ती शाळेत आणि घरात पुरी होत नाही.
ती तिथे आहे. अगदी. होत नाही.